माढ्यामधून महाविकास आघाडीचा उमेदवार कोण याची उत्सुकता ताणली गेली आहे. मोहिते पाटील भाजप विरोधात शड्डू ठोकणार की त्यांचे बंड पेल्यातले वादळ ठरणार हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. मात्र sharad pawar यांच्या राष्ट्रवादीची तुतारी यावेळी हाती घ्यायची आणि नाईक निंबाळकर घराण्याला चितपट करायचंच असा धैर्यशील मोहिते पाटील यांनी पण केल्याचं सूत्रांकडून समजतंय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राष्ट्रवादीत असताना अजित पवार यांचा जाच असह्य झाल्यानं आणि कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना गुंडाळल्यानं मोहिते पाटील घराणे घड्याळाची साथ सोडली, भाजपवासी झाले. त्या बदल्यात विजयसिंह यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषद लाभली. मोहिते पाटील यांच्या सहकार्यानं भाजपला madha loksabha आणि माळशिरस विधानसभा सहज जिंकता आली. माढ्याचे भाजप खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी पाच वर्षात मोहिते पाटील यांना कायम कॉर्नर केलं. इतकंच नाही तर विजयसिंह मोहिते पाटील यांचं स्वप्न असलेली कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना अस्तित्वात आणताना तिचं चक्क नाव बदलून टाकलं. मोहिते पाटील यांचा माळशिरस विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. तिथं बीडमधून राम सातपुते यांना भाजपनं पाठवलं. त्यावेळी देखील मोहिते पाटील यांना डावलून पाच वर्ष मतदारसंघात कारभार केला. विजयसिंह यांचे पुत्र रणजितसिंह भाजपचे विधान परिषद सदस्य आहेत. कुटुंबियात त्यांच्या एकट्याचा या बंडाला विरोध आहे. त्यामुळे आमचा निर्णय होईपर्यंत रणजितसिंह यांनी शिवरत्न बंगल्यावर येऊ नये असं कुटुंबियांकडून सांगण्यात आलंय. या संदर्भात आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, मी पक्षासोबत आहे, भाजप सांगेल त्याचा मी प्रचार केलेला आहे, आजही तीच माझी भूमिका आहे, पण माझ्या कुटुंबियांची भूमिका वेगळी असू शकते, त्याला माझा नाईलाज आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.